माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे मी जे अग्निशस्त्र परवाने या बीट जिल्ह्यामध्ये भाजीपाल्या सारखे किंवा चिरेमिरी सारखे वाढलेले आहे ते कोणीही लोक असो त्या लोकांच्या वरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी जे परवाने दिलेले ते रद्द झालेले आहे आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकाशी संबंधित आहेत त्याच्यामुळे बँका त्याचे ठेवतील राहिलेले हजार साडे दहाशे परवाने हे तातडीने त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर दौकर रद्द करून अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलंय आणि मी त्यांना विनंती केली की याच्यात कोणाची मित्र दर करू नये आणि कोणत्या एस पी च्या कालावधी ये परवाने दिले गेले त्या एस चे नाव आणि यादी तीनशे साडेतीनशे अशा शेती फेरी काहीतरी घेऊन मी त्या आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो एस पी सुद्धा जर बंदुका देतात म्हणजे दे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र या अग्निशस्त्र परवाने ऑफिस खालचे डिवायसी त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील दे तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पुढचे बिहार बिहार मानतात बिहारच्या पुढचं का काय ते आहे हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय कोणी परवाने काढतोय लग्नात गेलं की वर भरून दाखवतोय कोणी दक्षिणे कृष्णाला ठॉय करतोय कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय कुणी धाब्यावर बसला पण ठॉय करतोय हे ढॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय दुर्दैव आहे ते आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैव मागणी आम्हाला करायची वेळ येऊ देऊ नये ज्या लोक नेते लोकप्रतिनिधींनी ने शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं मत दिलेला असेल तर शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्या शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत रेकॉर्ड आहे त्या ची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आता माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळ सुरेश दासचा चा सुरेश दास वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफ मध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेली नाही मी इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे लाडा लाडा बरेच जण आहेत माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे तो मी माझ्या आयुष्यामध्ये दोन कका शिफारशी केलेले ते बी ट्वेल बोरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळून दिली आणखी एक कोणती माझ्या लक्षात नाही पण ते ट्वेल्व बोरच लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहते आणि त्याला जंगली स्वापदाचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी देते पण लायसन्सचे रिव्हॉल्व कुठे लिगल पेपर्स त्याच्यापेक्षा चार पाठीला बॉम्ब आहेत त्याच्यासाठी काय घेत नाही तर अनेक पटीं नवीन एस पी आलेले आहेत त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटतं जे जे लोक हे असे मीडियावरती असे बाय असे या असले जे फोटो काढतायत त्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती आजीपाल्यासारखं वाटलंय फुटाण्यासारखं वाटलंय संख्या मध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण आका आणि आका क्या आका यांच्याशिवाय काय झालंय जे इतकं भयानक झालेलं आहे भेट दिल्या तुम्ही बाराशे तेराशे सभागृहात मानलोय मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील इथं कस काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवाने लागतात कशासाठी लागतात राख्याचे धंदे करायसाठी पिस्तोल लागतात का राखेच्या धंद्याचे काही पुरावे माझ्याकडं तुम्ही जर बघितलं तर ते फार भयानक आहे मी दाखवा म्हणले तर दाखवतो मी माझ्याकडे काही पुरावे आले तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आकांच्या बरोबर कुणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल आम्हाला हे बघा अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम असतील ज्या वायू योगाने पळायचे मानता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये लगेच्या लगे फार गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे यष्टी महामंडळ का पुढे चरित्र हणन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे कृपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असला तर माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटत माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगल राज संतोष देशमुखचा झालेला याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये मांडलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहे याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत उत्तर देत चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलं जे जे थेट बाहेर येईल ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळत तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही ला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये हजारात नाहीये प्रोर दे आहे कोट्यावधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं मी स्वतः दाखवलेल्या प्रॉपर्टी शिमरी पारगाव हे इथलं रसाळ म्हणून लोक होते इथं मांजर शुंब्याला ते तिघोळ ते तिथं आहे आणि एक तीन चार अकाउंट आहेत ते अकाउंट सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तीन चार पाच अकाउंट वरूनच सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे कोणाला झालेलं आहे काय काय झालेलं आहे कोण कोण लोक आहेत जे सतत पगारदार नोकर आहेत का काय आहे का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि त्या अकाउंट वरून गेलेले ते अकाउंट नंबर नाव माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो चंद्रशेखर भावन यांनी अशा प्रकारचे असा प्रकारचा संभ्रम हे बघा मीडियामध्ये असं काही आलं मी तर मला ज्या वेळेस कळालं नाही आज सकाळपासून सुद्धा काही माध्यम माझ्याकडे आली तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा तू बोलेन तर सगळ्यांच्या समोर बोलेन एका माध्यमाला बोलतो तर बाकीची माध्यम पण नाराज होतात आणि जोपर्यंत कन्फर्म कन्फर्म माहिती सीआयडी कड येत नाही तोपर्यंत तो आका आत मध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही माझे ते नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब राज आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत राज्याचे महसूल मंत्री आहेत माझे ते नेते आहेत ते जे म्हणाले त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही शंभर टक्के समाधानी आहे हर यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीडअप म्हणजे दीडशे दोनशे अडीचशे च स्पीड जे मानतात तेवढ्या स्पीड दिली आहे आणि मी अगोदरच मानलंय की बकरी की मा तक दुवा मागे की दुवा फार दिवस चालत नसते दुवा अर्ध्या तासणार आहे मला असं वाटत आका आणि त्यांच्या आका यांच्यामध्ये दोन तुम्हाला अगोदर भाव आका भावा का नाही वाक असं काहीतरी चाललं मला माहिती येते मी डायवर्ट करतच नाहीये मी माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाहीत तुम्ही जे आहेत ते फोकस माय फोकस लथो देशमुख बीड जिल्ह्यातला दे अतिभयान चाललेला भ्रष्टाचार वाळूवाले बंद झालेत आता राखेवाले सुद्धा बंद झाले दाऊदपूर नावाचं गाव आहे दाऊदपूर दीपक मुंडे अजय मुंडे अजय मुंडे हे फुलच भाऊ आहेत स्वत कोणाच्या चुलत व्हाव्यात तेवढं तुम्ही तपासून घ्या सायस मुंडे गणेश मुंडे समाधान बिडकर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे सगळे मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पण दररोज इथून उत्साह त्या ठिकाणी करतात बरं का मोठ्या प्रमाणामध्ये आणि एक नाही दोन नाही एक नाही दोन नाही तर हजारो टिप्पर हे रात्रीच्या अशा पद्धतीनं असेल तर मी तुम्हाला देतोय दीडशे दीडशे गुंड घेऊन दोन लोक येतात त्यांचे लोकेशन तपासा हे देणार आहे एस पी साहेबांना गुंड येणार दीडशे दीडशे चार अधिकारी असते ड्युटीवरती आणि इथे परळीचे पोलीसवाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हते जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो पहिला गुन्हा दाखल झालाय अहो परळी शहरातल्या शेजारचे जे, शहरा जे गावे, गाव आहे वडगाव ढोक काय ते गाव आहे ना वडगाव नावाचे गाव त्या गावामध्ये म्हणजे आपण हरळ सुद्धा उगत नाही यांच्या प्रतापामुळे आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बोम जे समोर ठेवलेत ना एकदा दोन गावांना भेट देऊन या एक ते वडगाव ते दाऊदपूर आणि ते थर्मल आणि परळी शहरामध्ये श्वसनाचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा दामा लागतात त्याच्यामुळं कारण हे उघडे नागडी ती राख घेऊन जातात कितीतरी झोराळ आवडतो तरी त्याचा कधी विचार केला नाही आणि माझी विनंती आहे राज्याच पर्यावरण खातं आता आमच्याच जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती हा आमच्या जिल्ह्याकडे म्हणतोय ना तर पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तर सरळ तरी दृष्टी तिकडं फिरवावी पैकी तीनशे ईट भाट्या जरी एकट्या शिरसाड्यात मोगस असतील सरकारच्या जमिनीवर असतील तर, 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 तर त्याला पाबंद केलं पाहिजे अशा प्रकारचं पत्र कलेक्टरांना दिलंय आणि मोजणी करावी आणि जे आणतात ना डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडे त्यांचा भाऊ उभा केला ते ज्यांचं नाव ज्या मुंडेचं घेतलं ते मुंडे पुढं आणीत नाहीत तुम्यांना दबावानं आणतायत ते दुबे फॅमिली मला